नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी पीएम किसान योजनेअंतर्गत जे तुम्हाला सहा हजार रुपये वार्षिक भेटत असतात, ठीक आहे, आणि दोन महिने आठ दोन महिने आल्या ठिकाणी दोन हजार रुपये भेटत असतात. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात जाहीर झालेला आहे, या निवड यादी जाहीर झालेली आहे शेतकऱ्यांची, ठीक आहे. आणि तुम्हाला दोन हजार रुपये आले का बघा, तुमचे मेसेज म्हणजे चेक करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रांना आले का ते सुद्धा बघा. पूर्ण माहिती सांगणार या व्हिडिओमध्ये, पूर्ण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. कारण मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, तर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगण्याचं काम करतो, ठीक आहे. तर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा कोपऱ्यामध्ये, ठीक आहे, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ तुम्हाला भेटलाच पाहिजे. तर चल बघा, तर मित्रांनो, या पीएम किसान योजनेचे पैसे, अशा अनेक योजना आहे. केंद्र सरकारची पीएम किसान आहे, राज्य सरकारची नमो शेतकरी योजना आहे, शेतकरी मानधन योजना म्हणजे पेन्शन योजना एक प्रकारची, ठीक आहे. खूप माहिती आहे मित्रांनो, डिटेल व्हिडिओ खूप लंबा होऊन जाईल, तुमचा जास्त वेळ काही घेत नाही. तर बघा, तुमच्या मित्रांना विचारा, मेसेज वगैरे आला काय, पैसे आले का बघा. नसतील आले काही काळजी करू नका, ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर जी यादी निर्माण झालेली आहे त्यांना विचारा, यादीमध्ये तुमचं नाव आहे का तपासा. आता यादी कुठे बघसाल? ग्राहक सेवा केंद्रावर. ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन त्या ठिकाणी पीएम किसान योजनांच्या लाभार्थ्यांची यादी झाली जाहीर झाली, ती यादी बघा. तुमचं नाव जर असेल तर काहीच काळजी करू नका, तुम्हाला पैसे भेटलेले आहेत. नाव जर नसेल तर याचा फॉर्म भरण्यात चूक झालेली आहे, ठीक आहे. आणि नाव असेल पण पैसे आले नसतील तर त्याचा एकच अर्थ आहे, बँकेला तुमचा आधार कार्ड लिंक करा, लिंक नसेल तर तुमचा फोन नंबर आधार कार्डला लिंक करा, लिंक नसेल तर ठीक आहे. डी बी टी पद्धत आलेला आहे, D T B direct transfer benefit, D T B पद्धत आहे, ठीक आहे. डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे येतील, पण तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक पाहिजे तपासा, फोन नंबर लिंक तपासा. याच्या आधी आले असेल तर काही टेन्शन नका घेऊ. जर याच्या आत आधीचा हप्ता जर आला असेल तर हा पण हप्ता सुरळीत येईल मित्रांनो. परंतु ज्यांचा हप्ता आला नाही त्यांना सांगत आहे, बँकेत जाऊन तपासा, तुमचा आधार व्यवस्थित बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे का तपासा, फोन नंबर लिंक आहे का तपासा, ठीक आहे. आणि सध्या तर एक काम करा, ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुमच्या नावाची यादी पहा, तुमचं नाव आहे का यादीमध्ये, ठीक आहे, तर तुम्हाला पैसे भेटतील, ठीक आहे. अशा प्रकारचं आहे. तर जाहीर दोन हजार रुपये आले का तपासा, यादी जाहीर झालेली आहे, ठीक आहे. आणि काही अडचण असली तर निश्चित मला कमेंट करा. सरकारी योजनांचं यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेत हजर आहे, Bharat Sena YouTube channel, my name is Bharat Sena, ठीक आहे. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात मला कमेंट करून सांगा आणि मदत जर करायची असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटी आहे ऑन करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हॉट्सअपवरती शेअर करा मदत म्हणून. सर्वांना जय जवान जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.